कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात बिबट्याच्या हल्ल्यात 3 वर्षीय बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. मृत बालिकेचे नाव नंदिनी प्रेमदास चव्हाण, वय 3 वर्षे असे असून ती मूळची तळेगाव चाळीसगाव येथील रहिवासी आहे. सध्या तिचे कुटुंब टाकळी शिवारात ऊसतोड मजूर म्हणून वास्तव्यास आहे. मृत बालिकेचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा परिसरात नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको करून वनविभागाच्या भोंगळ कारभाराविरोधात तीव्र निषेध नोंदवला आहे. गेल्या काही दिवसांपासून सदर परिसरात बिबट्याचा मुक्त वावर असून नागरिकांसह पाळीव प्राण्यांवर देखील हल्ल्याच्या घटना घडत होत्या. अनेक स्थानिक प्रसार माध्यमांनी वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधले होते, मात्र वन विभाग झोपल्याच्या भूमिकेत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अखेर आज एका निरागस चिमुकलीचा बळी गेल्यानंतर ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या निष्काळजीपणाला जबाबदार कोण असा सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात आला असून वनविभागाने तात्काळ बिबट्याला पकडावे, तसेच निष्क्रिय वनाधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे व सदर भागांमध्ये तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी ठाम मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. दरम्यान टाकळी फाटा परिसरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी झाली असून कोपरगाव पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला आहे. परिसरात हळहळ व्यक्त होत असून शोककळा पसरली आहे. संवाद महाराष्ट्रासाठी रवी वाघडकर, कोपरगाव.